उसके ऊपर कैसे कार्रवाई चालू है?
लोकसभा चुनाव 2024 के अनुसार राज्य उत्पादन शुल्क विभाग, आबकारी विभाग ठाणे द्वारा 4 टेम्पररी चेक पोस्ट हमने इम्प्लीमेंट किए हैं. 3 QRT हमारी काम कर रही है, 2 स्पेशल फ्लाइंग स्क्वाड काम कर रहे हैं. जिले में जितना एग्जीक्यूटिव ऑफिसर्स का स्टाफ है वो सबको इकट्ठा करके स्पेशल टीम बना के हमने मास रेड का भी आयोजन किया है. मास रेड के बाद नाइट राउंड्स और जो सस्पिशियस व्हीकल्स है उनकी भी चेकिंग की जा रही है. हम लोग इससे पहले जो हैबिचुअल ऑफेंडर है वो हैबिचुअल ऑफेंडर पे कड़ी नज़र रखते हुए उनके मूवमेंट्स भी कैच कर रहे हैं ताकि वो कोई गलत काम ना करे और Election पीरियड में कोई भी जो मतदाता है उसको कोई लिकर का आमिष न दे. अब तक राज्य उत्पादन शुल्क विभाग ने जो कार्रवाई की है उसमें 311 केसेस दाखिल किए, उसमें से क्लेम्ड केसेस है 188 और अनक्लेम्ड केसेस है 123. 190 आरोपियों को गिरफ्तार कर लिया गया है और 9 व्हीकल्स सीज किए. अब तक 1,56,72,840 रुपये का मुद्देमाल हमने जब्त किया है. राज्य उत्पादन शुल्क विभाग के द्वारा जिले में कोई भी इलीगल शराब की निर्मित, ट्रांसपोर्टेशन और सेल हो न पाए, इसके लिए 24/7 विभाग सतर्क है. इसके बारे में कोई भी कंप्लेंट हो तो उस पर क्विक एक्शन मोड पे कार्रवाई की जाती है और Election अच्छी तरह से हो, इसलिए पूरी तरह से हम लोग काम कर रहे हैं.
सर, कौन से कौन से स्टेट से ये कार्रवाई हुई है? कौन से कौन से स्टेट से गाड़ियाँ पकड़ी गई है?
जो अवैध शराब आती है वो एक तो गोवा से आती है, दमन से आती है और हालांकि में हमने पंजाब, हरियाणा की कुछ लिकर पे भी कार्रवाई की है जो गुजरात जा रही थी और ये कार्रवाई में अच्छा खासा लिकर का स्टॉक है वो हमने सीज़ किया है, व्हीकल्स भी सीज़ किए. इस पे जो व्हीकल ओनर है और जो डिस्ट्रीब्यूटर है उनको भी अरेस्ट किया है.
सर, रेलवे से कैसी कार्रवाई हो रही है?
रेलवे जो गोवा से आ रही है, पंजाब, हरियाणा से आ रही है, उस पर RPF की टीम, GPF की टीम और एक्साइज की टीम कंबाइंडली एक्शन ले रही है, चेकिंग कर रही है. हमारी special flying squad, QRT night round के तहत या फिर रेलवे का टाइम टेबल देख के वो लगेज बोगी चेक कर रही है. इसकी वजह से जो इलीगल ट्रांसपोर्टेशन करने वाले हैबिचुअल ऑफेंडर है उनकी ॲक्टिव्हिटीज़ कंट्रोल करने में हमको मदद हो रही है.
Thank you sir.
Lok Sabha निवडणूक 2024च्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागामार्फत चार तात्पुरत्या सीमा तपासणी, तात्पुरत्या तपासणी नाक्यांची स्थापना केलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही तीन QRT स्थापन केलेले आहेत. आमची दोन भरारी पथकं सतत कार्यरत आहेत. अवैध मद्य निर्मिती, विक्री आणि वाहतूक यावरती प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी आणि मतदारांना कुठल्याही प्रकारच्या मद्याचं आमिष दाखवता कामा नये यासाठी विभाग 24/7 ॲक्शन मोडवरती आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये अवैध मद्य निर्मिती आणि विक्री यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी जिल्ह्यातला जेवढा स्टाफ आहे तेवढा स्टाफ आम्ही एकत्र करून मासरेडचं नियोजन करत आहोत. त्याचप्रमाणे रात्रीच्या गस्ती घालणे, संशयित वाहनांची तपासणी करणे आणि संशयित आरोपी तसेच संशयित ठिकाणे की ज्या ज्या ठिकाणी यापूर्वी मोठ्या मोठ्या केसेस झालेल्या आहेत अशा ठिकाणांची देखील आम्ही तपासणी करत आहोत. राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत आचारसंहिता लागल्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही कारवाई करत आहोत. आत्तापर्यंत 311 गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये 188 वारस गुन्हे आहेत, 123 बेवारस गुन्हे आहेत. यामध्ये आम्ही 190 आरोपींना अटक केलेलं आहे आणि 9 वाहनं जप्त केलेली आहे. या सगळ्या कारवाईमध्ये 1,56,72,840 रुपये इतका मुद्देमाल कालपर्यंतच्या कारवाईमध्ये आम्ही जप्त केलेला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचा दो सिरीचा ठाणे पॅटर्न जसा पूर्ण राज्यामध्ये इम्प्लिमेंट झालेला आहे त्याच पद्धतीने 5 MPDAच्या केसेस देखील दाखल केलेल्या आहेत. त्यामध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. 264 आत्तापर्यंत कलम 93 अंतर्गत बंधपत्र घेण्यात आलेले आहे आणि जिल्ह्यामध्ये शांतता व सुव्यवस्था राहावी आणि लोकसभा निवडणूक ही अतिशय फेअर पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने पार पाडावी यासाठी आमचे सर्व अधिकारी कर्मचारी हे काम करत आहेत. आमचं जिल्ह्यातील प्रत्येक अवैध मद्यनिर्मिती, विक्री, वाहतुकीवरती बारकाईने लक्ष आहे. याबाबत नागरिकांनी कुठल्याही प्रकारे काही तक्रारी असतील तर या विभागाशी संपर्क साधावा आणि कुठल्याही मद्याच्या आमिषाला बळी पडू नये आणि आपला मतदानाचा हक्क बजावा हे मी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
सर
आतापर्यंत जे आपण कारवाई केलेल्या आहेत, हा मद्यसाठा नेमका कुठल्या राज्यातनं ठाण्यापर्यंत पोहोचतो आणि त्याच्यावरती कशी नजर तुमच्याकडनं ठेवण्यात येते?
आत्तापर्यंत जो साठा आपण जप्त केलेला आहे त्यामध्ये एकतर हातभट्टीचं प्रमाण आहे, त्यानंतर गोव्यातून गुजरातला जाणारे मद्य आहे. बनावट देशी दारूचा मद्याचा एक आम्ही ट्रक पकडला होता, त्याच्यामध्ये जवळजवळ 400 500 बनावट देशी दारूच्या केसेस होत्या, त्या गोव्यामध्ये मॅन्युफॅक्चर झाल्या होत्या. पंजाबहून गोव्याला जाताना काही मद्यसाठा आम्ही पकडला होता. त्यामुळे त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये बनावटरित्या जे मद्य तयार करतात अशा ठिकाणी छापेमारी केलेली आहे. त्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व स्टाफ हा ॲक्शन मोडवरती आहे.
सर, रेल्वे साठी काही वेगळं नियोजन केलं आहे का किंवा निवडणुकीच्या दरम्यान रेल्वेसाठी काही वेगळं आपलं उपाययोजना आहे का?
रेल्वेसाठी आमच्या ज्या QRT आणि स्पेशल फ्लाईंग स्क्वॉड आहेत त्यांनी रँडम चेकिंग करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. रेल्वेचं RPF आणि लोकल GPFचा जो स्टाफ आहे त्यांच्या मदतीने ज्या गोव्यातून येणाऱ्या गाड्या आहेत किंवा पंजाब, हरियाणा तिकडून येणाऱ्या गाड्या आहेत यांच्यामध्ये आम्ही रँडम चेकिंग करतो आहे. याचा चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे, जेणेकरून ज्यावेळेस कुठल्याही प्रकारची तपासणी होते त्यानंतर यामध्ये अवैध मद्य आयात करणाऱ्या संशयित आरोपींवर त्याचा चाप बसतो आणि ते ॲक्टिव्हिटी करण्यापासून लांब होतात.
ठीक, ओके.